नमस्कार मित्रांनो, SD capital या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलेलो आहे पर्सनल फायनान्स मधला एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक. तर सर्वांना लोनची आवश्यकता असते आणि लोन घेताना एक गोष्ट पाहिली जाते, ती म्हणजे CIBIL स्कोअर. आता CIBIL स्कोअर काय असतो? तर तुम्ही याच्या आधी EMI जे भरलेले आहेत किंवा लोन जे घेतले तर ते दाखवणारा एक नंबर. आता हा जो नंबर आहे तो 3 आकडी असतो की जो 300 ते 900च्या दरम्यान असतो, की जो तुमची लोन घेण्याची क्षमता दर्शवतो. जर हा नंबर 750 पेक्षा जास्त असेल तर तुमचा CIBIL स्कोअर चांगला आहे असं मानलं जातं आणि त्यावर तुम्हाला लोन लवकर मिळतं. त्यासोबत लोन घेताना तुमची नेगोशिएशन पॉवर पण वाढते आणि कमी व्याज दरामध्ये तुम्ही लोन मिळवू शकता. तर मित्रांनो, हा CIBIL स्कोअर चेक कसा करायचा? तर चेक करण्यासाठी तुम्ही ट्रान्स युनियन CIBIL नावाच्या वेबसाईटवर जाऊन तुमचा पॅन ID, त्यासोबत तुमचा ईमेल ID आणि तुमची जन्मतारीख या तीनच गोष्टी एंटर करा आणि तुम्हाला फ्रीमध्ये CIBIL स्कोअर चेक करता येईल. तर वर्षातून एकदा फ्रीमध्ये तुम्हाला CIBIL स्कोअर चेक करण्यासाठी या वेबसाईटवर करता येतो. त्यासोबतच जे कोणी ऑनलाईन कर्ज देणाऱ्या कंपन्या आहेत तर त्यांच्या देखील ऍप्सवर तुम्ही फ्रीमध्ये CIBIL स्कोअर चेक करू शकता. तर मित्रांनो, CIBIL स्कोअर तुम्ही चेक केल्यानंतर जर कमी वाटला तुम्हाला किंवा घसरलेला असेल किंवा 750 पेक्षा कमी असेल तर तो वाढवण्यासाठी तुम्ही काय करू शकता? तर त्यासाठी वेळेवर EMI भरा. त्यासोबतच अनेक जागी जर तुम्ही कर्जांसाठी अप्लाय केलेलं असेल तर त्यामुळे देखील तुमचा CIBIL स्कोअर घसरू शकतो. तर त्यामुळे लक्षात ठेवा की अनेक ठिकाणी एकाच वेळेस अर्ज करू नका. त्यासोबतच जे काही तुमचे कर्जाचे हप्ते सुरू आहेत ते लवकरात लवकर फेडण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.